नमस्कार मंडळी, मी आरती स्वागत करते आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. त्याचं नाव आहे Aarvish आणि Mumma. पाहते मला एक. मंडळी, वाजले आहेत संध्याकाळचे 5:30 आणि आता स्वयंपाकाची तयारी. आणि हो, काल रुपेश संध्याकाळी गेले. मी शूट नाही केलं जाताना, पण त्याला म्हणजे त्यांना आम्ही इकडे एक ठाणा स्टेशनला सोडलं आणि त्यानंतर त्याचे पप्पा आले होते, त्याचे पप्पा घेऊन गेले, असं झालं. शूट वगैरे नाही घेतलं पण काही. आणि इकडे बघा आरविशचं काय चालू आहे. काय रे, काय आली, काय आली? छुनुडे पिनुडे. तर मंडळी, आता रात्रीच्या स्वयंपाकामध्ये काय बनवायचं असा प्रश्न पडला होता. म्हटलं ठीक आहे, बघितलं तर काल मेथीची भाजी घेऊन आले होते, पण मेथीची भाजी साफ करायची आणि नंतर बनवावी लागेल. एक तर मला सगळ्यात जास्त कंटाळा जर असेल तो भाज्या साफ करायचा असतो आणि मला मेथीची भाजी साफ करायला खूप वेळ लागतो. मला मग ते कंटाळा येतो ह्या सगळ्या गोष्टी करायला असं. पण आता मग म्हटलं ठीक आहे, आता विशालला मेथीची भाजी खूप म्हणजे शेंगदाण्याच्या कूटमध्ये जी मेथीची भाजी बनवतो ती विशालला खूप जास्त आवडते. मग आता माझा प्लॅन आहे की तेच बनवायचं आणि पटापट पटापट स्वयंपाक बनवून घेईल. स्वयंपाक बनवल्यानंतर मग कसं फ्री असेल आणि बाहेर पडतो छान मस्त असा पाऊस आणि अजून बरंच काही काही गोष्टी. तर ठीक आहे, चला मग. आरविश तर म्हणे मला पाऊस दाखव बाहेर. काय पाऊच कुठे? पाऊच कुठे? पाऊच पाऊच ना बाबू. मंडळी, ही मेथीची भाजी तुम्ही बघू शकता, किती छोटी आहे ही, एका हातात बसते एवढीच. आणि ह्या भाजीच्या बाबतीत मी तुम्हाला सांगते, जर तुम्ही इगतपुरी किंवा मग नाशिक साईड, गावा साईड जर गेलात तर तुम्हाला म्हणजे ह्या भाजी आहे ना, हा भाजीचा अर्धा भाग पण नाही आहे खरं तर, अर्धाचा पण अर्धा भाग आहे हा. अशी एवढी मोठी तुम्ही काय म्हणत असाल, पेंडी म्हणतो कोणी कोणी, कोणी कोणी भाजीची जुडी म्हणतात, आमच्याकडे तर भाजीची जुडीच म्हणतात. तर अशी एवढी मोठी भाजीची जुडी असते आणि मोठ्या जुडीमध्ये म्हणजे तिकडनं जेव्हा हे लोक माल घेतात तेव्हा मोठी जुडी घेतात आणि ती मुंबईला येऊन तिचे 3 भाग करतात आणि मग ती 20-20 रुपयाला विकली जाते. असं मेथीच्या भाजीचं आहे. मेथीच्या काय शेपूच्या भाजीचंही तसंच आहे. इव्हन कांद्याच्या पातीत पण तसंच केलं जातं मुंबईमध्ये. आणि ती एवढीशी भाजी फक्त 20 रुपयाला दिली जाते. आणि हेच जर तुम्ही म्हणजे मी इगतपुरीचंच सांगते तुम्हाला, जर तुम्ही इगतपुरीमध्ये बघाल तर मग ही भाजी फक्त 20 रुपयाला मोठी जुडी भेटते भाजीची खरं तर, आणि इकडे तिचे 3 भाग करून विकतात असं आहे. <laughs> म्हणजे विचार करा, तिकडे 20 रुपयाला एका भागीमागे 40 रुपये कमवायचे. ठीक आहे, चलताय बाई, चला. तर इकडे आहे मेथीची भाजी, आता ही साफ करायची, छोटीशी आहे त्यामुळे वेळ नाही लागणार जास्त, लवकर होऊन जाईल.
इकडे शेंगदाणे भाजायला ठेवलेत आणि इकडे भात घातलाय, भात होतोय. तसंच मेथीची भाजी साफ करून स्वच्छ घेतली आहे आणि विशाल पण आलेत आता, जस्ट आलेत विशाल. आणि असा स्वयंपाकाची तयारी चालू आहे माझी. इकडे छान शेंगदाणे पण खरपूस भाजून घेतलेत, भात पण होत आला आता. हिरवी मिरची आणि लसूणची पेस्ट करून घेतली आहे आणि हे शेंगदाण्याचं वाटण आहे खरं तर, त्याला मी पाणी टाकून थोडं अजून मिक्सरला फिरवून घेते. शेंगदाणे बारीक करून घेते मिक्सरला. तुम्ही इकडे बघू शकता, याचा मस्त असा गोल्डन ब्राऊन कलर झाला आहे. आणि मग ही जी मेथी आहे ती स्वच्छ पाण्यातून धुवून मग पिळून भाजीमध्ये टाकायची. भाजी ही तेलात सोडायची मग. तर ही जी भाजी आहे पूर्ण याच्यामध्ये शिजवून घ्यायची आहे आणि ती छान शिजली की हे जे आहे ते शेंगदाणे वाटून घेतलेत पाण्यामध्ये, ते आपण ह्या भाजीत टाकणार आहोत. असं. तर ही थोडी घट्ट आहे, मग याच्यात पाणी पातळ करायची, मग थोडं पाणी आपण ॲड करून घेऊया. आणि मग हे चवीनुसार मीठ ॲड करायचं. भाजी आता तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि अजून थोडी घट्ट करेल तिला मी, जेवढा वेळ ती शिजेल तेवढं छान चव येईल तिची. आणि इकडे मस्त असे फुलके बनवलेत आज, गरमागरम फुलके आणि भात पण बनवला आहे. स्वयंपाक माझा तयार करला आहे. आरविशला भरवायला घेते लगेचच.
तर मंडळी, भाजी खूप छान झाली होती आणि माझी फेवरेट भाजी होती मेथीची, जी आरतीने तुम्हाला बनवताना दाखवली. तर खूप छान होती भाजी आणि मी खूप पोट भरून जेवण केलं.
मंडळी, तुम्ही हे बघू शकता हापूस आंबे. ओरिजिनल हापूस आहे हा आणि खूप छान सुगंध येतो याचा. पेटीमधून काढून मी असा उघडा ठेवला आहे, कारण तयार झाला आहे तो त्यासाठी. तुम्ही इकडे बघू शकता, पेटी इकडे आहे आणि हा हापूस आंबे इकडे ठेवलेत. Aarvish कुठे राहतोय? काय रे, काय आहे? मँगो. ए ए बॉल नाही येतो. इकडे मस्त दूध गरम होत आहे आणि भाजी खूप छान झाली. Aarvishला बघा किती एक्साइटेड आहे. अरे काय आहे हे?
मँगो.
काय आहे? थांब थांब थांब, पहिले नीट बस तरच मँगो देईल तुला. मांडी घाल पहिले, मागे सर, मांडी घाल, घाल मांडी, घाल मांडी. तुम्ही इकडे बघू शकता मंडळी, किती छान आहे रंग वगैरे, एक नंबर. ठीक आहे.
कसे आरू, तुला आवडतं मँगो?
तर मंडळी, तुम्ही पण या सगळे देवगडचा विशेष करून हापूस आंबा खाण्यासाठी.
तर इथं तर इथं मैनाला बाहेर सोडलंय.
चावला Aarvish इकडे.
ची मस्ती चालू आहे इथं बाहेर सोडल्यानंतर. <laughs> Aarvishची पण मस्ती चालू आहे. Aarvish कोण आहे?
यार चावलती.
आणि इथं बघा मिठू, मिठू तिथं शांत बसलाय. <laughs> इथं मैना. काय झालं का मैना? मैना काय काय काय? इथं तुम्ही पाहू शकता आरू. <laughs> आरू, मैना काय करते रे?
चावला.
मैना, काय झालं? काय काय खाते तू?
माती.
इथं मिठू, मिठू क्या हुआ? मिठू काय? तुम्ही बघू शकता इथं Aarvishची आणि मैनाची मस्ती. कोण आहे Aarvish? मैना. मैना बोल, जेवण केलं का?
ए Aarvish.
बोल तिला, जा आतमध्ये जा. मिठूला सांग आतमध्ये जा पिंजऱ्यात. आरू सांग मिठूला आतमध्ये जा. जा झुजू करून घे, सांग झुजू करून घे, चल.
सांग Aarvish, मिठूला सांग Aarvish जुजू करायला. मैनाला सांग जुजू करायला. मैनाला सांग जुजू करायला.
महिन्याच्या नको ना तिला, महिना चावायची.
तर तुम्ही तर पाहू शकता आरविशची मस्ती मिठूसोबत. मिठू मिठूला बोलतोय तो आतमध्ये जा, झोझू करून घे.
मिठू नाही चावत आरविशला, मैनाचीच थोडी भीती वाटते. आरू आरू. तर मंडळी तुम्ही पाहिलं, रात्री मी शेंगदाण्याचा कूट घालून भाजी बनवली होती, ती तुमच्यासोबत शेअर केली. आणि अजून म्हणाल तर आता रात्री थोडा आरविशला ताप आला होता, आता पण ताप आहे, औषधं वगैरे दिलेत त्याला. विशाल सकाळी ऑफिसला गेले. आता माझं दुपारचं जे रुटीन आहे ते चालू आहे. आणि इकडे बघा आरविशला ताप आलाय. ताप आला ना तुला? ताप आला ना? झोप, आराम करा मग, झोपा. ताप आला तर झोपून घ्यायचं असतं. हा, झोपून घ्या. ताप आला तर झोपून घ्यायचा, आराम करायचा. छान ना बाबू? औषधं दिली आहेत, पण तो ताप असलं का मग कसं पोरांना कणकण जाणवतेच थोडीशी. इकडे मस्त डायरेक्ट वरण लावली आम्ही आणि भात घातलाय. हे आमचं दुपारचं जेवण असेल, वरण भात. आणि बघेल, मला पण खूप सर्दी, पावसात भिजले होते त्यामुळे सर्दी झाली थोडीशी. सर्दी आहे मला पण. आणि औषधं वगैरे घेऊन आता झोपणार आहे, आराम करेल मी थोडा. आणि व्हिडिओ हा इकडेच एंड करते. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका. बाय बाय करा बाबू, बाय.